फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात या बाजार समिती स्थापन होऊन पंचवीस वर्षे आली, परंतु मुख्य मार्केट यार्ड आजपर्यंत ह्या बाजार समितीला नसल्याने जिल्ह्यातील उत्पादित शेतकऱ्यांना आपला माल विक्री करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने बाजार समितीला शक्य न झालं नसल्याने आज बाजार समिती प्रामुख्याने आज तेरा एकर जमीन, तेरा म्हणजे बारा एकर, बारा साडेबारा, चारशे एक्क्याण्णव गुंठे जमीन बाजार समितीने सिंधुदुर्ग बँक शासनाची जागा कुठेही उपलब्ध नसल्याने सिंधुदुर्ग जिल्हा सिंधुदुर्ग बँकेच्या माध्यमातून कर्ज घेऊन जमीन खरेदी केलेली आहे. आणि खरेदी केल्यानंतर आणि ते सुद्धा सिंधुदुर्ग बँक मनीष दळवीचं नाव ठका, मनीष दळवी आणि माननीय नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून आणि सर्व संचालक, बँक संचालक यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झाला नाही. तुम्ही इथं काढलाच तर आमच्या अंगात होता, मी आम्ही तोडकर अगोदर काढू नको, मी चांगली देते इथून काही. तर त्यानंतर आपण ही जमीन खरेदी खत झाल्यानंतर सातबारा बा बाजार समितीच्या नावावर झाला आणि त्यानंतर आम्ही आमच्या बाजार समितीच्या सर्व संचालकांनी माननीय नितेश राणे साहेबांची भेट घेऊन जागा खरेदी आपण बाजार समितीने केलेली आहे. तरी बाजार समिती या ठिकाणी बाकीच्या सुविधा निर्माण करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या खरेदी विक्रीच्या सुविधा निर्माण करण्यासाठी आवश्यक निधी बाजार समितीकडे आजच्या घडीला उप उपलब्ध त्या पद्धतीचा उपलब्ध नसल्याने आपण हा शासन स्तरावरून निधी आप बाजार समितीला मिळवून देण्यासाठी त्यांना आम्ही विनंती केली. तर त्याने त्यानंतर आम्हाला सदर जागेवर संपूर्ण बाजार समितीला लागणाऱ्या अत्या अत्याधुनिक आवश्यक गोष्टींचा सारासार विचार करून आपण एक प्लॅन एस्टिमेट तात्काळ करा आणि त्या माध्यमातून आमच्या बाजार समितीने आपल्या जिल्ह्यातील प्रसिद्ध आर्किटेक्ट आमचे मित्र योगेश सावंत यांची निवड आर्किटेक्ट म्हणून केली व तसे तसे पत्र त्यांना देऊन त्याची मान्यता पणन संचालक संचालक यांच्याकडनं रितसर घेतली आणि त्यांनी प्लॅन एस्टिमेट बाजार समितीला करून दिलं आणि ते बाजार समितीला दिलेलं प्लॅन एस्टिमेट हे पण एकूण त्याचं एस्टिमेट सहासष्ट कोटी सहासष्ट कोटी सहासष्ट ते सदुसष्ट कोटी एवढं झालेलं असून त्याची रितसर बारा एकची बारा एकची मंजुरी एकोणीसशे त्रेसष्टच्या कायद्यानुसार ती पणन संचालक पुणे यांनी आम्हाला दिली आणि तदनंतर आमची एक संयुक्तिक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये निधी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वप्रथम आम्ही सिंधुरत्न आणि चांदा ते बांदा या योजनेमधून माननीय नितेश राणेसाहेब आणि माननीय आम या जिल्ह्याचे नेते, लोकनेते माननीय नारायण राणेसाहेब यांच्या सूचनेनुसार सिंधुरत्न योजनेमधून प्रस्ताव करून तसा प्रस्ताव सिंधुरत्न अध्य चे अध्यक्ष माननीय माजी मंत्री दीपकभाई केसरकर यांच्याकडे तशी मागणी केली आणि त्या मागणीनुसार त्याचं मला वाटतं फक्त आम्ही किती एक सहा इमारती अत्यावश्यक असल्याने सहा इमारतींचं आम्ही एस्टिमेट करून घेतलं आणि त्याची कॉस्ट पाच कोटी सहासष्ट लाख एवढी आज त्याला मंजुरी घेतलेली आहे. आणि त्याचं टेंडर रितसर ते ऑनलाईन टेंडर काढून त्याचं टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली झालेली आहे. आणि तदनंतर आत्ता त्याचं भूमिपूजन अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी साडेनऊ वाजता करण्याचे सन्माननीय उद्घाटक व भूमिपूजन ज्यांच्या हस्ते होणार त्यांचा वेळ घेऊन हा वेळ ठरवल ठरवण्यात आलेला आहे. हस्ते अध्यक्ष या कार्यक्रमाचे आणि हस्तेसुद्धा दो दोन्ही प्रकार आहेत. हस्ते हे माननीय आपले जिल्ह्याचे खासदार आणि मा माजी मुख्यमंत्री माननीय ना नारायण राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व अध्यक्षतेखाली आणि दुसरं म्हणजे त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि सांगते. आणि भूमिपूजन भू भूमिपूजनाचं भू हस्ते जे होणार आहे ते माननीय पणन मंत्री जयकुमार रावळ यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. महा मंत्री महाराष्ट्र राज्य पणन राज्य शिष्टाचार तथा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे. आणि प्रमुख उपस्थिती माननीय श्री नितेशजी राणेसाहेब, मंत्री महाराष्ट्र राज्य मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. आणि त्याला प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री दीपकभाई केसरकर, आमदार तथा सिंधुरत्न योज योजनेचे अध्यक्ष आणि माननीय श्री नितेश राणे, आमदार कुडाळ मालवण, माननीय श्री विकास रसाळ, पणन संचालक महाराष्ट्र राज्य, संजय कदम, कार्यकारी संचालक पणन मंडळ पुणे, प्रवीण कुमार नाहटा, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघ सहकारी संघ, मनीष दळवी, अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी सिंध जिल्हा सिंधुदुर्ग, माननीय श्री विनायक कोकरे, सरव्यवस्थापक पणन मंडळ पुणे, श्री अनिल पाटील भाप्र भाप्रसे जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, माननीय रवींद्र खेबुडकर बाप्रसे मुख्य कार्यकारी अधिकारी जिपो सिंधुदुर्ग, माननीय श्री सौर सौर Saurabh Kumar Agarwal I P L police अधीक्षक सिंधुदुर्ग, माननीय श्री मिलिंदराव भालेराव, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण विभाग नवी मुंबई, मा माननीय डॉक्टर सोपाल शिंदे, जिल्हा उपनिबंधक सिंधुदुर्ग, जिल्ह्यातील एक जिल्ह्यातील बाकी सर्व शासकीय अधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व पक्षाचे अध्यक्ष. आता आपल्याला ह्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आपल्याला लोकांना आणि उत्पादित शेतकऱ्यांना आव्हान करायचं आहे की हे जे मार्केट यार्ड आहे ते खऱ्या अर्थाने आपल्या सिंधुदुर्गासाठी एक शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला चांगला भाव मिळावा आणि जेणेकरून तो बी उत्पादित झालेला माल त्या मार्केटमध्ये आल्यानंतर चांगला भाव मिळून या ठिकाणी व्यापारी अडते असतील, एक्सपोर्ट करणारे लोक असतील, त्यांनासुद्धा इथे संधी चांगली मिळावी आणि स्थानिक पातळीवरील काही कर्म लोकांना, बेकार युवकांना चांगले रोजगार इथे निर्मिती व्हावी आणि ते होणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं हे पाऊल आहे. त्याचबरोबर मत्स्य विभाग जो आहे तो माननीय नितेश राणे साहेबांकडेच आहे आणि त्यामुळे मत्स्य विभागाच्या जे जेवढे बंदरं आहेत तेवढी सगळे बंदरे त्यांनी मला कालच बोलून मुंबईला सांगितलं की जेवढे जेवढे आपल्या सिंधुदुर्गात विजयदुर्ग, देवगड असेल, आचरा असेल, तुमचं मालवण असेल, निवती असेल, वेंगुर्ला असेल, तर या ठिकाणी सगळ्या जागेची पाहणी करा. तिथल्या लोकांची काय म्हणजे ते पणन मंडळाने सुद्धा स्वतः संचालकाने मला एक सभापतीने म्हणून मला फोन करून सांगितलं की अहवाल तयार करा, कारण ते अत्यावश्यक आपल्याला तात्काळ सगळे ते जे आहेत त्यांची लोकांना म्हणजे तिथल्या म मच्छीमारांना किंवा इतर व्यवसाय करणाऱ्या लोकांना आवश्यक काय आहे त्याची परिपूर्ण आराखडा तयार करा आणि तोही त्या ठिकाणी आम्ही आता करतो, बाजार समिती करत आहोत. आणि ह्याचबरोबर हा उपबाजार मुख्य बाजार झाल्यानंतर आता परत बांद्यालासुद्धा माननीय नितेश राणे साहेबांनी पाच एकर जमीन खास मत्स्य म फिश मार्केट म्हणून ते तिथे घेण्यासाठी त्यांनी ती जमीन ॲक्विशन करण्या म्हणजे कलेक्टरकडे मागणी केलेली आहे. तसा प्रस्ताव बाजार समितीने असा माननीय पालकमंत्री महोदयांकडे दिलेला आहे आणि तो लवकरात लवकर मंजूर होऊन तोही तिथला बाजार माशांचा जसा गोव्याच्या धर्तीवर मा मच्छी मार्केट, फिश मार्केट आहे त्या पद्धतीतच होईल. तिचा ते लिलाव होऊन ते एक्सपोर्ट होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मदत होईल. त्याचा फायदा उत्पादित मत्स्य व्यवसाय लोक आहेत त्यांना होईल. अशा प्रकारे आता बाजार समितीने अन्य आज आजच्या घडीला काजू आहे, आम आंबा पण आहे आणि त्याचबरोबर मासा आहे, याच्यावर दोन तीन गोष्टीवर आपण फोकस केला तर ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची बाजार समिती ही लोकांच्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी शंभर टक्के ते उपयोगी होईल आणि त्याचा उपयोग होत असताना ह्या परि ह्या किमान जिल्ह्याचा आणि त्या परिसराचा चांगला मोठ्या प्रमाणात तो एक एक विकासाच्या दृष्टिकोनातून तो लोकांना फायदा होईल आणि ते डेव्हलप होईल. तिथे एक प्रोसेसिंग युनिट येतील. आंबा असो, तुमचा काजू असो, इतर हे व्यवसाय असतील ते सुद्धा तिथे उभे राहतील. आणि ही बाजार समिती एक आधुनिक बाजार समिती, पूर्वीच्या बाजार समित्या ह्या जुन्या पद्धतीच्या डेव्हलप झालेल्या होत्या आणि आत्ता ही बाजार समिती जी होणार आहे ती अगदी वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या नवीन, आता मला वाटतं एक दोन फक्त कुठेतरी झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये नवीन, परंतु ही बाकीच्या सगळ्या बा बाजार मा मार्केट यार्डला बाजार समितीला इमारती आहेत, जागा आहे, परंतु ह्याच बाजार समितीला नव्हती. त्यामुळे ती आत्ता होताना सगळे सुसज्ज आणि आधुनिक पद्धतीत या बाजार समितीचे सगळे डेव्हलप जे इमारती होतील त्या तशा पद्धतीत होतील. आणि आमचे आर्किटेक्ट आमचे योगेश सावंत आहेत, आमचे संचालक आमचे मकरंद जोशी आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आमचे सर्व संचालक मंडळसुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य देत आहे. सगळे अधिकारीसुद्धा पणनचे असतील, पणन संचालक असतील, पणन पणन मंडळाचे कार्यकारी संचालक कदमसाहेब असतील, यांनी चांगल्या प्रकारे या बाजार समितीकडे आजच्या बा पद्धतीत मार्गदर्शन आणि योगदान आम्हाला ते देतील अशी अपेक्षा आहे. मला कालच त्यांनी सांगितलं सांगितलं इवन मी पणन मंत्र्यांबरोबर ज्यावेळी निमंत्रण द्यायला गेलो त्यावेळी त्यांनी सांगितलं की राणेसाहेब राणेसाहेबांनी सांगितलेलं सगळ्या ज्या बाजार समितीच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी असतील त्या मी अगदी शंभर टक्के परि म्हणजे असेपर्यंत परिपूर्ण करून देईल, त्याला पैसा कमी पडू देण्या दिला जाणार नाही, असं अगदी त्यांनी आश्वासन काल मला स्वतःहून दिलं. आणि मी अगदी येणार आणि माझे अधिकारी अगोदरच येतील आणि तुम्हाला सगळी मदत करतील. तर ही बाजार समितीची जी होणारी उद्याचं भूमिपूजन आहे त्याच्यासाठी लोकांना मी आव्हान करतो, इथल्या जनतेला, व्यापाऱ्यांना, आडत्यांना, सगळ्यांना उत्पादित श काजू उत्पादक असतील, आंबा उत्पादक असतील, मासे उत्पादक असतील, इन्न अन्य बाकी तुमचे कात उत् प्रोसेसिंगवाले असतील, तर सर्वांनी उद्याच्या कार्यक्रमाला अगदी आपली बाजार समिती आहे हे समजून सगळ्यांनी उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना आव्हान करतो. आणि या कार्यक्रमाला सगळ्यांनी येऊन त्या कार्यक्रमाची शोभा सगळ्यांनी वाढवावी एवढी त्या मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. आता योगेश सावंतांना इमारतीबाबत जर तुम्हाला काही विचारायचं असेल म्हणजे त्या त्या.
बाजार समिती मुख्य आवारचं डिझाईन करण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी संचालक मंडळाचा आणि त्यांचा आभार मानतो. आणि मुख्य जो आवार आहे त्याची माहिती तुम्हाला थोडक्यात थोडक्यात माहिती देतो.
आर्किटेक्ट म्हणून.
वास्तुविशारद म्हणून मी या सगळ्याची माहिती आपल्याला देत आहे. बेसिकली ह्याच्यामध्ये वेगवेगळे विभाग केलेले आहेत. म्हणजे ग्रॉसरी विभाग आहे, फ्रूट मार्केट आहे, त्यानंतर फ्लॉवर मार्केट आहे, त्यानंतर काजू मार्केट आहे, आंबा मार्केट आहे आणि फिश मार्केट आहे. हे वेगवेगळ्या सेक्शनचे आम्ही वेगवेगळ्या बिल्डिंग्स डिझाईन केलेल्या आहेत. आणि ही जी काही फ्रूट आणि भाजी, फळ आणि भाजी हे जे आहेत ह्याच्यामध्ये मध्ये थोडासा बेसमेंटसारखा पार्ट करून त्याच्यामध्ये कोल्ड स्टोरेजची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक व्यापाऱ्याला सेपरेट कोल्ड स्टोरेजची व्यवस्था, भाजी, फळ वगैरे यांना प्रक्रियेसाठी आणि ह्यासाठी त्यांची टोटली सेपरेट व्यवस्था केलेली आहे. दुस ही सिंगल फ्लोअरच्या इमारती आहेत. ह्याच्यावरती बदल वरचा मधला असा प्रकार फक्त मेन जी एक बिल्डिंग आहे ज्याच्यामध्ये ऑफिस आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये फक्त आम्ही वरचा मधला ग्राउंड प्लस वन केलेली आहे. बाकी सर्व इमारती ह्या तळमजल्याच्याच आहेत. सगळ्या इमारती ग्राउंड फ्लोअर, कारण ही सगळी काजू गोडाऊन आहे, ते पण चार वेगवेगळी काजू गोडाऊन आहेत. म्हणजे प्रत्येक काजू गोडाऊन हे चार हजार स्क्वेअर क्युबिक मीटरच्या क्युबिक मीटर तर लागतं, ते चार हजार क्युबिक मीटरची अशी चार वेगवेगळी गोडाऊन आहेत. त्यानंतर फिशचं कोल्ड स्टोरेज आहे ते मात्र ग्राउंड प्लस वन आहे. त्यानंतर मेन जी इमारत आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शॉप्स आहेत, म्हणजे दुकानं आहेत, जेणेकरून मुल त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या प्रकारचे ज्या काही फळ प्रक्रिया किंवा त्याच्या सगळ्या गोष्टी ते आपल्याला शेती उत्पन्न किंवा उत्पन्नाचं साधनं जे आहे ते डिस्प्ले करता येईल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे एक व्यापारी भवन आणि शेतकरी भवन अशी दोन वेगवेगळ्या इमारती आहेत. आणि मुख्य अजून एक ह्याच्यामध्ये आम्ही ॲडिशनल गोष्ट केली की जी आजपर्यंत कुठल्याही व्यापार म्हणजे ए पी एम सी नाही आहे, ती म्हणजे हमाल भवन. हमालांना राहण्याची, विश्रांतीची आणि वॉशरूमची व्यवस्था ही अगदी सेपरेट आम्ही ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल केलेली आहे. आतमधले रस्ते पूर्णतः अद्ययावत असून सगळे रस्ते पंधरा मीटर म्हणजे पन्नास फुटाच्या वरचे रस्ते आतमध्ये ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये रुंदीचे त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही कात व्यापारी किंवा आपले
रुंदीचे. गुरंढोरं,
गुरं म्हणजे पशु धन, बांबू ह्यासाठी एक ओपन जागा ठेवली, ज्या ठिकाणी भरपूर मोठा स्टॉक आपल्याला साधारणतः तीन एकर जागा ती ओपन ठेवली, ज्याच्यामध्ये आपल्याला आणि त्याच्यामध्येही छोटीशी एक म्हणजे लिलावाची प्रक्रिया करण्यासाठी की तिथल्या जागा प्रक्रिया त्यासाठी छोटी एक शेड आम्ही त्याच्यामध्ये त्याचीही प्रोव्हिजन केली आहे.
बांबू.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा लिलाव करण्यासाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या ज्या ओपन शेड लागतात अशा प्रकारचे टोटल पाच शेड आहेत. सगळ्यांसाठी सेपरेट टॉयलेटची व्यवस्था आहे.
त्याच्यानंतर एक मेडिकल सेंटर आहे छोटंसं आणि एक व्हेटरनरी सेंटर आहे. ह्या सगळ्या गोष्टींची प्रोव्हिजन एका छताखाली करून आम्ही हा म्हणजे आम्ही वेगवेगळ्या चार पाच वेगवेगळ्या ए पी एम सी बघून आलो आणि त्याच्यातल्या गोष्टी स्टडी करून आणि त्याच्यातल्या उणिवा हे करून दोन्ही गोष्टीचा सांगड करून हा बारा एकरमध्ये प्लॅन आम्ही करून त्याच्या त्याला साहेबांच्याप्रमाणे सगळ्या मंजुऱ्या घेऊन आज त्याच्यातलं साडेपाच कोटीचं एस्टिमेट करून उद्या त्यातली एका इमारतीचं भूमिपूजन आणि गाळ्यांचं भूमिपूजन करून काम चालू होत आहे.
गाळ्यांच्या
धन्यवाद.
टोटल जे बजेट आहे तुमचं इमारतीचं हे मंजुरी दिलं अंदाजपत्रक ते सहासष्ट कोटीचं आहे, बरोबर?
सहासष्ट कोटीचं आहे.
आणि आता आपण जे उद्या भूमिपूजन करतो ते किती?
पाच कोटी सहासष्ट
पाच कोटी पाच कोटी सहासष्ट लाख.
म्हणजे सहा कोटी
सहा कोटी. त्याच्यामध्ये सात इमारती आहेत
आणि एक रस्ता आहे.
आणि एक रस्ता. रस्ता छोटा आहे. सात इमारती म्हणजे कशा आहेत की ज्या ओपन शेड आहेत, ज्याच्यामध्ये बेसिकली माल आल्यानंतर त्याचा लिलाव करता आला पाहिजे. व्यापारी आणि शेतकरी ह्यांच्या दोघांमधला दुवा जो व्हायचा आहे त्यासाठी ज्या छोट्या छोट्या इमारती आहेत त्या सगळ्या आम्ही आज कव्हर करतोय. आणि
पहिल्या पाच इमारती होत्या.
हो, त्याच्यामध्ये एक समोरची कंपाऊंड वॉल, गेट, कारण तो महत्त्वाचा आहे, कारण सिक्युरिटी हा फार महत्त्वाची गोष्ट आहे. गेटचा फोटो आमचे लोके साहेब तुम्हाला देतील,
हे काढून दे, प्लॅन काढून दे, प्लॅन प्लॅन
तुम्हाला पोचला आहे. म्हणजे बाकीच्या त्याचं सगळ्यांचं थ्री डी वगैरे वर्किंग ड्रॉइंग्स वगैरे सगळे आता एक दोन दिवसात, म्हणजे वर्किंग ड्रॉइंग आहेत, थ्री डी ड्रॉइंग्स एक दोन दिवसात तुम्हाला पुरवण्याची व्यवस्था करतो आम्ही, ते सगळं होईल.
हा निधी रत्न सिंधूमधून सिंधुरत्नामधून मिळाला का?
हां, आता सध्या सिंधुरत्नमध्ये त्याला साडेचार चार कोटी बेचाळीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत आणि बाकीची उर्वरित व्यवस्था
उर्वर उर्वरित उद्याच्या दौऱ्या म्हणजे भूमिपूजनामध्ये ते आम्ही जे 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 त्यांनी आम्हाला सूचना केल्या तसे प्रस्ताव करून शासनाकडे आम्ही सादर करणार आहोत.
प्लॅन असतो रे हां, व्हॉट्सअपला असतो तुझ्या किंवा ह्यांच्या
एक मिनिट, ह्या ह्याच्याप्रमाणे आता जे आहे ना ते यांच्याकडून घेतलेले आहे. हे सगळे गाळ्यांचे मोठे एकूण मला वाटतं तेरा चौक बावन्न बा बावन्न गाळे
मोठा राणे साहेबांना दाखवतो, हा मोठा दाखवतो मी तुम्हाला.
आहे तो. आधी प्रामुख्याने मात्र एक लक्षात ठेवा सगळ्यांनी, आम्हाला काय याच्यात प्रसिद्धी मिळवण्यासाठी हा स्टंटबाज नाही आहे. नाही तर काय असतं, आपण जरी किती मोठं काम केलं ना तरी काही लोकांना छोटं केलं ते ते मोठं करण्याची एक सवय असते, ती आमच्याकडे नाही. आम्हाला हे कर्तव्य जे आमच्यावर टाकलेली जबाबदारी आहे ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने हे सगळं करतो आहे. कारण हे बघा, सिंधुदुर्ग जिल्हा हा कृषीप्रधान जिल्हा आहे. अगोदर कोकण किनारपट्टीसोबत येथील वैविधता व शेतीपूरक व्यवसायामुळे येथील सत्तर टक्के नागरिक शेतीवर अवलंबून आहेत. स्थानिक शेतकऱ्यांच्या, बागायतदारांच्या व मच्छीमार व्यावसायिकांच्या उत्पादित होणाऱ्या मास मालाला देशात नव्हे तर जगात महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. मिळावे यासाठी आपले जे जिल्ह्याचे विकास पुरुष सन्माननीय श्री रा नारायणरावजी राणेसाहेब, खासदार तथा म माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून साकार होणारा हा स प्रकल्प आहे. कोकणातील पहिले कृषी उत्पन्न बाजार समितीचे भव्य मार्केट यार्ड, या मार्केट यार्डचा भूमिपूजन सोहळा आपण चांगल्याप्रमाणे तो अकरा तारखेला होत आहे. आणि त्याची आम्ही तुम्हाला रूपरेषा सांगण्याचं कारण काय, तर ह्याला मुख्य आधी राणेसाहेबांकडे आम्ही स्वतः गेलो होतो, ह्यांना घेऊन गेलो होतो. राणेसाहेबांनी पहिलं सगळ्यात विचारलं, तुम्ही प्लॅन काय केलं ते मला दाखवा. म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांचं त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते आम्ही सगळं प्लॅन दाखवल्यानंतर कुठे काय कुठे काय कसं बसवलं काय हे सगळं डिटेल्स यांचे मी यांना घेऊनच गेलो होतो. तर साहेब म्हटलं आर्किटेक्ट हे आहे सावंत आहेत, ठीक आहे म्हणले, पण मला सगळं दाखवा. ते तिने पूर्ण दाखवलं, छान आहे, उत्कृष्ट आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.